नमस्कार मित्रांनो, मी संदीप धरणे आणि मी मेक्सिको सिटीमध्ये असणाऱ्या मॉन्टेरी या शहरामध्ये राहत आहे. आम्हाला जी कंपनीने कॉलनी किंवा जे आम्हाला बंगलो राहण्यासाठी दिला ती ही कॉलनी आहे. हे गेट आहे, इथं पूर्ण चौकशी करूनच गाडी आतमध्ये सोडल्या जातात. तशी गाडी आतमध्ये सोडली जात नाही. अनोळखी व्यक्तीला इथं आतमध्ये येण्यास मज्जाव आहे. पाहू शकता हे कसे 24 तास कॅमेरे असणारे ठिकाण. आणि हे असे प्रकारचे बंगलो प्लॉट किंवा बंगलो असतात. जे भाडं साधारणतः 1.5 लाख 2 लाख रुपये महिना आपल्या रुपयेमध्ये. आणि सर्वांसाठी असणारे गार्डन. त्याचप्रमाणे लहान मुलांना खेळण्यासाठी संध्याकाळी झोका. आणि ते एकदम साफसफाई, एकदम सुंदर असं दिसणार तुम्हाला, कुठेही कचरा दिसणार नाही. असे बंगलो असतात. इथं तुम्हाला पार्टी वगैरे करायची असेल तर ते नियोजन करण्यासाठी संध्याकाळी पार्टी वगैरे करतात इथं. इकडं तुम्ही पाहू शकता की इकडं फुटबॉलचं ग्राउंड आहे. फुटबॉल, व्हॉलीबॉल खेळण्यासाठी लहान मुले, मोठी माणसं सर्व खेळतात. हे बघा, तसंच इथं पुढच्या साईडला स्विमिंग पूल आहे. इथं लहान मुलांना परत खेळण्यासाठी लहान मुलांचं फुटबॉल ग्राउंड, हे स्विमिंग पूल, एकदम स्वच्छ पाणी. इथं लोक रात्रीचे 9, 10, 11, 12, 1 वाजेपर्यंत म्हणलं तरी स्विमिंग पूलला आंघोळीसाठी किंवा पोहण्यासाठी येतात. सुंदर अशी घरांची रचना, सर्व सेमच घर दिसणार तुम्हाला आणि सर्व सुविधायुक्त आहे. 24 तास लाईट आहे, 24 तास पाणी सुविधा आहे, पाण्याची उपलब्ध आहे, 24 तास गरम पाणी, वायफाय, गॅस कनेक्शन, 24 तास गॅस. कधीही लाईट जात नाही, काहीही प्रॉब्लेम झाला तरी लगेच दुरुस्त केली जाते. आणि सुंदर असं गार्डन इथे संध्याकाळी फिरण्यासाठी किंवा व्यायामासाठी, त्याचप्रमाणे जिमचे साहित्य.
आणि इकडं प्रत्येकाकडं फोर व्हीलरच शक्यतो राहते, टू व्हीलर कदाचित पाहायला भेटते. पिझ्झावाले किंवा बर्गरवाले जे असतात त्यांच्याकडेच टू व्हीलर असते शक्यतो, कारण की इकडं पावसाचं वातावरण जास्त असतं, पाऊस जास्त असतो आणि तर रस्त्याच्या कडेने पाणी जाण्यासाठी एवढे केलेलं नाही त्यांनी, त्यामुळे पाणी जास्त रस्त्यावरती साचतं. सुंदर असे गार्डन. इथं पाऊस पण तेवढाच असतो, थंडी पण तेवढीच असते, -3पर्यंत टेम्परेचर जातं. त्याचप्रमाणे ऊन पण एवढं असतं की 40-45पर्यंत टेम्परेचर असतं उन्हाळ्यामध्ये. आणि इथं एक दिवस ऊन, एक दिवस पाऊस, एक दिवस थंडी असं हवामान आहे इकडं. त्यामुळे मोबाईलवरती पाहायला लागतं की आज वातावरण कसं आहे, त्या पद्धतीने कपडे <clears throat> परिधान करायला लागतात किंवा आपल्याबरोबर छत्री वगैरे किंवा सेफ्टी साहित्यबरोबर घेऊन निघायला लागतं. आणि एकदम सुंदर परिसर आहे, शांतता आहे, कुठेही आरडाओरडा नाही, कुठं धिंगाणा मस्ती नाही. पार्टी जरी असेल तर व्यवस्थित त्याचे शिस्तबद्ध नियम वगैरे लावून पार्टीचं टायमिंग ठरलेला असतो, त्या टायमिंगमध्ये पार्टी होते. आणि लोक सोमवार ते शनिवार शुक्रवारपर्यंत काम करतात, शनिवारपर्यंत काम करतात, रविवारी निवांत असतात. गाड्या व्यवस्थित लाईनमध्ये लावतात, वाकडा तिकडे लावत नाहीत. नियमांचं पालन इथं काटेकोर केलं जातं. भलं ड्युटीवर जाण्यासाठी टाईम झाला तरी चालेल, पण नियमांचं पालन म्हणजे काटेकोरपणे केलं जातं.